महाराष्ट्रातील शेतकरी दादा हो, माझ्या मायबापा हो, मी जो तोडगा आज तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला यावेळेस वापरण्याची संधी आहे आणि तो आपल्याला करायचंच आहे, करावंच लागणार आहे. कारण महायुती आणि महाविकास आघाडीने आपल्या पिढ्यानपिढ्या बर्बाद केल्यात आणि आता वेळ आली यांना धडा शिकवण्याची. तर करायचं काय आहे, सत्तेत असलेले आणि सत्तेत नसलेले पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपल्याला यावेळी पाडायचे आहेत, त्यांना घरी बसवायचं आहे. आणि यावेळी कुठलंही राजकीय बॅकग्राऊंड नसलेले गरीब घराण्यातले तरुण मुलांना आपल्याला संधी द्यायची आहे. मित्रांनो, एक वेळा त्यांना संधी देऊन बघा, कारण त्यांना संधी यासाठी द्यायची आहे का ते नवीन असल्यामुळे कुठेही भ्रष्टाचार करणार नाहीत, त्यांचे पाळेमुळे रवलेले नाहीत. आणि यांना घरी का बसवायचं आहे, जसं पाण्यातून काढलेला मासा तरफडतो ना, तसं सत्तेसाठी तरफडणार आहेत आणि मग हे गोरगरिबांना भेटणार आहे, आपल्या घरी येतील, आपल्या पाया पडतील, पाच वर्षे आपल्याला भेटत राहतील. आणि यांना एकच सांगायचंय, साहेब पुढच्या वेळी आम्ही तुम्हालाच आमदार करणार आहे, पण फक्त एकच दिवस आमच्या गोठ्यातलं शेण भरून बघा, कारण तुम्ही आमच्या मनात आहात, कारण आम्ही तुमच्यासाठी रोज शेणात आहोत, आपल्याला शेण भरावं लागतं आणि यांना आपल्या दुधाची किंमत कळत नाही. एक दिवस यांना शेण भरू द्या, शेण भरल्यानंतर यांना आपण मतदान करण्याचं शंभर टक्के आश्वासन देऊ. आणि जर यांनी शेण भरलं ना तर यांना आपली काय परिस्थिती आहे, आपले काय हाल आहेत हे त्यांना कळेल आणि त्याच वेळी आपल्या दुधाला भाव मिळेल. एकदा यांना एक दिवस शेतात पाणी भरायला जाऊ द्या, जेव्हा शेतात पाणी भरायला जातील ना तेव्हा शेतकऱ्याची परिस्थिती यांना कळेल आणि त्याच वेळी आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळेल. यांना आपली परिस्थिती बघू द्या ना, कारण मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये आज यांची परिस्थिती बघा. यां हे स्वतः लँड क्रुझर गाडीमध्ये, यांचा मुलगा फॉर्च्युनरमध्ये, यांची मुलगी इनोव्हा क्रिस्टामध्ये, यांचा जावई दाजी सगळ्यांना गाड्या आहेत. मग यांनी एवढे पैसे कमवले कुठून? तर यांनी हे पैसे कमवलेले आहे फक्त राजकारणामधून. आज लाडकी बहीण असू द्या, आज महायुती म्हणते एकवीसशे रुपये देणार, महाविकास आघाडी म्हणते तीन हजार रुपये देणार. अरे तुमच्या बापाचा माल आहे का हा? आमचेच पैसे आहेत, आमच्या घरातलेच पैसे आहेत, आमच्याच वस्तू, आम्हाला कळत नाही का तुम्ही काय करताय? जो विकास होतोय त्यातूनही तुम्ही कमिशन खाता. मग जे तुम्ही पिढ्यानपिढ्या बर्बाद केलं नाही, एकदा त्यांना धडा शिकून टाका आणि यांना घरी बसवा, तरच आपली किंमत कळेल. आज आपण गेलो ना साहेबांकडे, साहेब कुठे आहे? मुंबईला. साहेब काय करताय? बाहेर आहेत. अरे मग साहेब जर भेटत नाही आपल्याला, मी तर साहेबांचे पिय दारूच्या नशेत तर्र झालेले बघितलेले आहेत. कारण यांना हा जो सत्तेचा माज आलाय तो आपल्याला उतरावाच लागणार आहे. आणि ही संधी आहे, ज्यावेळेस आपले नवीन युवक राजकारणात येतील ते कुठेही भ्रष्टाचार करणार नाही, कारण त्यांना माहिती नाही. आणि तरुण मुलं हे जिद्दीने काम करतील आणि तेव्हाच हे जे म्हणतात ना कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, त्यांनी फक्त आपल्याला चुत्यात काढलेला आहे. पण खऱ्या अर्थाने जेव्हा गोरगरिबांचे मुलं सत्तेत जातील तेव्हा त्यांना गरीब घराण्यातल्या सगळ्या दशा व्यथा सगळं माहिती आहे, ते शंभर टक्के आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतील.
आणि म्हणूनच आपल्याला ही संधी आहे, ही संधी परत कधीच येणार नाही. म्हणून आपल्याला यावेळी सर्व सत्तेत असलेले आणि सत्तेत नसलेले पण आमदार असलेले अशा सगळ्यांना एकदा घरी बसवण्याची संधी आहे आणि आपण बसवावं हीच मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.